काही केलं पाहिजे, परंतु प्रपंचाचा आणि म्हणते नको, गरिबीमध्ये त्या ठिकाणी जीवन जगणाऱ्या साधारण एकवीस ते पासष्ट दोन तीन दिवसापूर्वी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जरा बाजूला रे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला. त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कोणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत त्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कोणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे. आपल्यातले कायदे थोडेसे नरम आहेत इतर.